राहता तालुक्यातील वाकडी येथील जाधव वस्ती येथे बिबट्याच्या पिल्लांचे दर्शन झाले. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. काल रात्री दहा वाजता या बिबट्याच्या पिल्लाचे दर्शन झालंय. आठ ते दहा दिवसापूर्वी नरभक्षक बिबट्याने चिमुकल्या बालकाचा बळी घेतल्याची घटना ताजी असताना आता असे बिबट्याच्या पिल्लांचे दर्शन होत आहे. येथील नागरिक भयभीत झालेत. त्यामुळे संध्याकाळी नागरिकांमध्ये सातच्या आत घरात अशी वेळ आली आहे. लहान मुलांना देखील शाळेत सोडावे की नाही ही पण चिंता नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे नागरिकांकडून वन विभागाला विनंती करण्यात आली आहे की लवकरात लवकर या बिबट्या व त्याच्या पिल्लांना पकडण्यात यावे. याआधी पण अनेकदा वन विभागाला कळवून देखील बिबट्याचा बंदोबस्त करण्यात आलेला नाही. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राहता.
वस्ती राहणार वाकडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून आमच्या परिसरामध्ये शेतीचे वा शेती शेती आहे. तरी पण चार पाच दिवसापासून आमच्या शेतीमध्ये बिबट्याचा वावर आहे. तसेच त्या बिबट्याला दोन तीन पिल्ले देखील आढळली आहे. आमचे काही शेतकरी बांधव मोटर चालू करायला जाताना जात असताना त्यांच्यावर देखील बिबट्याचा हल्ला झालेला आहे. तसेच घराजवळील एकदम जवळच्या भागामध्ये बिबट्याचे पिल्लं आणि बिबट्या आढळून आलेला आहे. त्यामुळे आमच्या इथे वस्तीवर शा प्राथमिक शाळेत शाळेमध्ये लहान मुलं देखील येतात, तेथे सुद्धा खूप भीतीचे वातावरण आहे. लहान मुलांना पालकांना शाळेमध्ये आणून सोडावे लागत आहे. तसेच घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा पालकांना यावे लागत आहे. तसेच दोन दोन तीन तीन वर्षाचे मुलं आम्हाला आता घरामध्ये ठेवावं लागत आहे. त्यांना अंगणात देखील सोडायची पंचायत झाली आहे. तर अशी परिस्थिती आमच्या या भागामध्ये आहे. सर्व नागरिक हे भीतीच्या वातावरणात आहे. जनावरांना चारा देण्याचा प्रश्न देखील खूप गंभीर झालेला आहे. तरी पण वन विभागाने अद्याप येथे कुठलीही कार्यवाही केलेली नाही. त्यांना दोनदा तीनदा निवेदन देऊन झालेले आहे, परंतु इथे ना कुठला पिंजरा लावलेला आहे, ना कुठली कार्यवाही आहे, ना कोणी इथे भेट देण्यासाठी आलेले आहे. तरी बी माझी वन विभागास अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ या विषयावर गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी. कारण आत्ताच एक आमच्या वाकडी गावामध्ये पाच सहा दिवसापूर्वी वाघ नावाच्या साडेतीन वर्षाचा मुलाचा दुर्दैवी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामुळे वन विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन याच्यावर कारवाई करावी ही नम्र विनंती.
मी अनिल जाधव, मुक्काम पोस्ट वाकडी. रात्री साडेआठच्या दरम्यान मी मोटर चालू करायला गेला असताना माझ्यावर अचानक झाप मारली. आम्हाला खूप त्रास होत आहे बऱ्याच दिवसापासून. दक्षता घेत नाही तर त्याची तशी कारवाई करावी.
मी रवींद्र जाधव, अ, गायांचा चारा आण- आणण्याच्यासाठी गिन्नी तोडण्यासाठी गेले असताना अचानक बिबट्याने तिथे अ, दर्शन झाले आणि चारा आणण्यासाठी आम्हाला अस असुरक्षित वाटत आहे. त्याच्यामुळे शाळेत येणारे <clears throat> मुलांसाठी बी आम्हाला अ, फार भीतीचे वातावरण वाटत आहे. त्याच्यामुळे आमची दक्षता शासनाने, वन विभागाने घ्यावी.
अ, जाधव पानसरे वस्ती येथे ओढ्याच्या कडाला काल रात्री मी दोन पिल्लं व एक वाघीण बघितली. ते असताना आमचे मुलं शाळेत जाण्यासाठी खूप त्रास होत आहे.
लहान मुलं.
लहान मुलं त्यांचा चारासाठी गायांना आणणाऱ्या जाणारे जे मुलं आहे, शेतकरी आहे, त्यांना खूप अडचण येत आहे.
वन विभागाने.
वन विभागाने त्याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला एक पिंजरा द्यावा ही विनंती करीत आहे.